कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
Doctor नुमेरा नईम गजगे हिची अभिमानास्पद कामगिरी. नवाल आणि नईम गजगे यांच्या लाडक्या कन्या आणि अब्दुल सत्तार गजगे आणि शौकत हसन माणिक कवारे यांची लाडकी नात डॉक्टर नुमेरा नईम गजगे हिला सायप्रसमधील एका प्रतिष्ठित वैद्यकीय विद्यापीठाकडून डॉक्टर ऑफ मेडिसिन ही पदवी प्रदान करण्यात आली आहे. तिचा शैक्षणिक प्रवास अनुकरणीय राहिला आहे. डॉक्टर नुमेरा ही म्हसळा तालुक्यातील गोंडघर येथील रहिवासी असून तिने कुवेतमधील डॉन बॉस्को स्कूलमध्ये 10वी प्रभावी 90% गुण मिळवले आणि डेहराडून, भारत येथील इकोल ग्लोबल इंटरनॅशनल गर्ल्स स्कूलमध्ये 12वीच्या केम्ब्रिज अभ्यासक्रमात उत्कृष्ट गुण मिळवून तिची शैक्षणिक उत्कृष्टता कायम ठेवली. तिने 6 वर्षाच्या वैद्यकीय कार्यक्रमात त्यांनी शैक्षणिक उत्कृष्टता आणि नेतृत्वाद्वारे स्वतःला वेगळे केले. तसेच सायप्रसच्या मेडिकल स्टुडंट्स असोसिएशनच्या अध्यक्षा म्हणून काम केले आणि व्यावसायिक विनिमय कार्यक्रमाचे नेतृत्व केले व जॉर्डनमध्ये प्रतिष्ठित इंटर्नशिपसह तिने प्रशिक्षण आणखी समृद्ध केले. या महत्त्वपूर्ण प्रसंगी तिच्या अभिमानी पालकांना नवाल आणि नईम गजके आणि गजके, मणिक वेअर आणि अंतुले कुटुंबांना अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कुटुंबातील पहिल्या डॉक्टर ज्यांचे समर्पण, चिकाटी आणि कर्तृत्व ही एक ऐतिहासिक कामगिरी असून सर्वांना प्रेरणादायी आहे. आज डॉक्टर नुमेरा नईम गजगे वैद्यकीय सेवेच्या खऱ्या भावनेचे प्रतीक आहेत. अढळ वचनबद्धता, वैयक्तिक वाढ आणि सेवा करण्याची आवड यांचे प्रतिबिंब. ती सन्मानाने डॉक्टर ही पदवी धारण करत आहे. डॉक्टर नुमेरा नईम गजगे यांच्या ह्या प्रेरणादायी, अभिमानास्पद व कौतुकास्पद कामगिरीबद्दल सर्वत्र चर्चा सुरू आहे.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है. इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा. और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा. फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं, बहुत ही premium quality and affordable rates पर. तो देर किस बात की? बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें.